नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लालबुंद tomato आणि हिरव्यागार तिखटवाल्या मिरच्यांपासून झणझणीत गावरान पद्धतीचा thecha तयार करणार आहोत. हा thecha बघून तोंडाला पाणी तर सुटतंच, भूक नसताना सुद्धा यासोबत दोन पोळ्या कधी संपल्या हे पत्ता सुद्धा लागत नाही. हा करायला तर खूप सोपा आहे, अगदी चुटकीसरशी तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं दोन tomato घेतले आणि हिरव्या मिरच्या दहा बारा घेतल्या. तर तुम्ही आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत. tomato मात्र या ठिकाणी घट्ट घ्यायचेत, खूप जास्त पिकलेला किंवा गिळगिळीत tomato घ्यायचा नाहीये. तर गिळगिळीत tomato घेतला तर ह्या ठेच्याला पाणी सुटतं आणि मग तो व्यवस्थित होत नाही. एक गड्डी लसण सोलून घेतलाय आणि मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे. आता काय करायचं, ह्या मिरच्या तोडून घेऊया. मिरच्या थोड्याशा लांबट होत्या त्यामुळे मी एका मिरचीचे तीन तुकडे असे पद्धतीने तुकडे करून घेतले. आता हा tomato सुद्धा मध्यम असा चिरून घेतला, खूप जाड फोडी नाही करायच्या किंवा खूप बारीक सुद्धा चिरायचा नाही. आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली. आपण हा thecha मिक्सरला काढणार नाही आहोत, त्यामुळे कोथिंबीर चिरून घ्यायची आणि लसण तर आपण अगोदर सोलून ठेवलेला आहे. चला तर मग आता गॅसकडे जाऊया. तर गॅसवरती तवा ठेवलाय, मध्यम गॅस आहे. तवा गरम झाला की यामध्ये मिरच्यांचे तुकडे घालायचे. आता हे तुकडे आपल्याला सतत ढवळत भाजून घेऊया. तर यावर चांगले डाग येईपर्यंत आपण ह्या मिरच्या तेल न घालता अशाच भाजायच्या आणि चांगल्या भाजल्या गेल्या की मग आपण यात तेल घालणार आहोत. तर या ठिकाणी मिरच्या आपल्या चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत, याच्यावर बऱ्यापैकी डाग आलेले आहेत. तर आपण यात तेल घालायचं. आता तेल किती घालायचं तर आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त तेल इथं घालू शकता. तर जास्त तेल झालं तरी काहीच हरकत नाही आणि थोडंसं कमी तेलावर सुद्धा हा thecha छान होतो बरं का. तर तेल घातलं की मिरच्यांचा कलर थोडासा बदलतो. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. यात लसण घालायचा. आता लसणाच्या पाकळ्या जरी तुम्हाला खूप जास्त दिसत असल्या तरी हा लसण गावरान आहे, त्यामुळे खूप जास्त बारीक पाकळ्या आहेत तर भरपूर दिसत आहेत. एक गड्डी लसण इथं घेतलेला आहे. तर जिरे घालायचे, एक अर्धा चमचा जिरं आणि हे सर्व साहित्य मिक्स करून व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता यात tomato घालायचा पिकलेला. या ठिकाणी गॅस कमी करायचा नाही. गॅस कमी केला तर tomato असा खूप शिजतो रबरब आणि मग thecha आपला असा गिळगिळीत होतो. त्यामुळं मध्यम गॅसवरती हा tomato आपल्याला भाजून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा नाहीये. तर चवीपुरतं मीठ घालायचं इथं आणि हे सर्व व्यवस्थित अगदी एखाद मिनिट अजून आपण भाजून घेऊया. तर या ठिकाणी tomato चांगला भाजून झालेला आहे जवळपास आणि आता आपण याच्यावर कोथिंबीर घालायची आहे. आता गॅस बंद करायचा आणि मुठभर चांगली भरपूर कोथिंबीर घातली तरी काहीच हरकत नाही यामध्ये. आणि आता हा तवा आपण गॅसच्या बाजूला खाली उतरवून घेऊया. मिक्सरला हा thecha काढायचा नाही, ठेचून केलेला हा thecha म्हणून आपण याला ठेचूनच करूया. तर दगडाचा बत्ता घेतलाय मी, दगडी खलबत्त्यावरचा, आणि त्याने असं पकडणे तवा घट्ट धरायचा आणि हे बघा होईल तितका असा बारीक आपण याच्यानं ठेचून घेऊया. खूप बारीक सुद्धा हा ठेचा आपल्याला करायचा नाहीये, थोडासा अर्धवट ठेचला तरी पुरेसा होतो. तर ठेचून झालेला आहे ठेचा. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं, मोठं मोठं कूट आहे हे, शेंगदाणे भाजून घेऊन त्याचं कूट केलेलं आहे ते घालायचं. यामुळे काय होतं, थोडंसं तिखट कमी होतं आणि चव सुद्धा वाढते. तर हे बघा हा आता ठेचून झालेला आहे. आपण याला एका वाटीमध्ये काढून घेऊया. तवा खूप गरम आहे, त्याखाली काहीतरी कपडा ठेवायलाच पाहिजे. आणि आता हा ठेचा आपला तयार झालेला आहे. तर सुटतं की नाही बघून तोंडाला पाणी. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.